के एन न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी के एन न्यूज लिंकला क्लिक करा व व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा व शेअर करा.
खडकलाटेत अंगारकी संकष्टी मोठ्या भक्तिपूर्ण वातावरणात साजरी. गणेश भक्तांसाठी खिचडी, महाप्रसाद तर भजन कार्यक्रमाने अवघे वातावरण गणेशमय. खडकलाट तालुका चिकोडी येथील गणेश मंदिरांमध्ये अंगारकी संकष्टी मोठ्या भक्तिमय वातावरणात व विविध उपक्रमाने साजरी करण्यात आली. यानिमित्त खडकलाट येथील श्री गणेश मंदिरात गणेश भक्त व वारकरी संप्रदायिक मंडळाकडून गणेश भक्तांसाठी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. अंगारकी संकष्टी निमित्त मंगळवारी सकाळी सहा वाजता येथील गणेश मंदिरात अभिषेक पूजेचे आयोजन करण्यात आले होते. अंगारकी संकष्टीनिमित्त उपवासाचे व्रत धारण केलेल्या गणेश भक्तांसाठी येथील गणेश भक्त बंडू बाबासाहेब पाटील यांच्याकडून खिचडी व चहाची व्यवस्था करण्यात आली होती. तर मंगळवारी रात्री चंद्रोदयानंतर संकणवाडी येथील गणेश भक्त आचारी शेखर चौगुले यांच्याकडून महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. अंगारकी संकष्टी निमित्त मंगळवारी सकाळपासून रात्री चंद्रोदयापर्यंत गणेश भक्त मंदिरात गणेशाच्या दर्शनासाठी प्रचंड गर्दी केली होती. रात्री सात वाजल्यापासून मंदिराच्या सभा मंडपात खडकलाट, नवलिहाळ, नाईंगलज, शिप्पूर येथील भजनी मंडळांनी भजन सादर केले. तर कारदग्याचे सुप्रसिद्ध तबलावादक राम सुतार व गायक उमेश सुतार व इतर कलाकारांनी आपली सेवा गणेश मंदिरात सादर करून अवघे वातावरण भक्तिमय करून सोडले. रात्री चंद्रोदयानंतर गणेश आरती व त्यानंतर महाप्रसादाने अंगारकी संकष्टी कार्यक्रमाची सांगता झाली. या महाप्रसादाचा सुमारे दोन हजार गणेश भक्तांनी लाभ घेतला. अंगारकी संकष्टी निमित्त गणेश भक्तांकडून मंदिरातील सभामंडपात फुलांची आकर्षक सजावट करण्यात आल्याने सभामंडप भक्तिरसाने भरून गेले होते. अंगारकी संकष्टी निमित्त गणेश भक्तांच्या गर्दीमुळे गावात वातावरण गणेशमय होऊन गेले होते. अंगारकी संकष्टी यशस्वी करण्यासाठी श्री गणेश मंदिर समिती व वारकरी संप्रदायिक मंडळ व गणेश भक्त सर्व प्रकारचे सहकार्य करून विशेष परिश्रम घेतले. के एन न्यूजसाठी खडकलाटहून संजय कांबळे.
सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ॐ गं गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपति बाप्पा मोरया.
ॐ गं गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः.
अष्टविनायक नमो नमः. गणपति बाप्पा मोरया.
ॐ गं गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपति बाप्पा मोरया.
ॐ गं गणपतये नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो.
शुभनयना करुणामय गौरी हरति वरद विनायक. शुभनयना करुणामय गौरी हरति वरद विनायक. ओम ओंकार गणपती, ओंकार गणपती, अधिपती सुखपती गणपती गंगपती, दीन निरंतर हो, दीन निरंतर हो. सुर निरागस हो, सुर निरागस हो, गणपती सुर निरागस हो. बोला सगळे. मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया. गजवदना मूषिक करता, गजवदना दुःख हरता, गजवदना मोरया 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 मोरया. गजवदना मूषिक करता, गजवदना दुःख हरता, मोरया.
चरणावर धरती ओम नित्यरीती भावे चरणावर आहे भाव सुमधुर हासे भाव तसे भावो सुना.
गणपतये नमो नमः. श्रीसिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपति बाप्पा मोरया.